नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. हे डुप्लेक्समधील घर आहे. या घराची प्लॉट साईज सातशे चाळीस स्क्वेअर फूट आहे आणि या घराची दिशा उत्तरमुखी आहे. जवळपास हजार स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं टू बी एच के घर आहे. घराच्या खाली हॉल, बेडरूम, किचन, संडास बाथरूम आणि घराच्या वरती एक बेडरूम, अटॅच संडास बाथरूम असं टू बी एच के घर मंगलधाम परिसरमध्ये विक्री आहे. बघू शकता या घराचं बाहेरचं एलिव्हेशन, सुंदर असं बाहेरचं एलिव्हेशन आहे. जवळपास पंधरा फुटाचा फ्रंट आहे या घराचा आणि पन्नास फुटाची डेप्थ आहे. तर सुरुवातीला घरामध्ये लोखंडी गेट आणि पार्किंग एरिया आहे, ज्यामध्ये टू व्हीलर बसू शकते आणि सुरुवातीलाच बोरवेल पण केलेला आहे. बघू शकता जवळपास तीन ते साडेतीन वर्ष जुनं घर आहे. आपल्या मंगलधाम परिसरमध्ये हे घर आहे. या घराची किंमत एकतीस लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. बैठकीमध्ये मान सन्मान ठेवू शकते. तर घराच्या आतमध्ये आला असता हॉलला पी ओ पी केलेली आहे. सुरुवातीला चार बाय सहाची एक विंडो आहे. हॉलमधूनच शेवटी बोर्ड दिलेली आहे दोन फुटाची आणि दरवाजा दिलेला आहे त्या बोर्डीतून मागे जाण्यासाठी. तर अशा प्रकारे हा हॉल आहे. हॉलमधूनच एंट्री किचनमध्ये होते. किचनमध्ये किचन वटा बसलेला आहे. किचन वट्यावरती जवळपास चार फूट टाईल्स बसवलेली आहे आणि चार बाय पाचची एक खिडकी दिलेली आहे. किचन वट्यावरती पांढऱ्या कलरची टाईल्स आहे आणि एक दरवाजा पण आहे किचन वट्याच्या बाजूलाच, जो की बोडीमध्ये निघतो. किचनमध्ये एक सज्जा दिलेला आहे आणि किचनमधूनच शेवटी बेडरूममध्ये एक जाण्यासाठी दरवाजा आहे. बेडरूममध्ये पण व्हेंटिलेशनसाठी एक तीन बाय चारची खिडकी दिलेली आहे आणि महाराजा दिवाण बसेल इतकी बेडरूममध्ये जागा आहे. बघू शकता छोटीशी बेडरूम आहे आणि बेडरूममध्ये पण एक सज्जा दिलेला आहे, जेणेकरून आपण त्या ठिकाणी आपल्या वस्तू सामान ठेवू शकतो. तर अशा प्रकारे खाली one B H K hall, bedroom, kitchen आणि या घराच्या शेवटी म्हणजेच मागे एक टॉयलेट आणि बाथरूम असं सेपरेट सेपरेट दिलेलं आहे. हा घराचा मागचा भाग आहे, वॉशिंग एरिया. बघू शकता टॉयलेट बाथरूम वेगवेगळं आहे आणि टॉयलेट बाथरूमच्या वरती आपण काही वस्तू ठेवण्यासाठी पण एक जागा दिलेली आहे. जे खालील टॉयलेट आहे ते भारतीय पद्धतीचं आहे. हे जी बोर्ड आहे हॉलमध्ये जाते. तर चला घराच्या वरती जाऊन बघूया. वरती जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्या बाहेरूनच काढलेल्या आहे. वरती जाताना पायऱ्याला टाईल्स बाहेरच्या दिशेने आणि वरच्या दिशेने ग्रॅनाइट बसवलेली आहे. तर अशा प्रकारे वरून बघितल्यास खालचा व्ह्यू असा दिसतो. तर वरती जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्याला स्टील फ्रेम बसवलेली आहे. स्टील फ्रेममध्ये वरच्या दिशेने ग्लास गार्ड बसवलेला आहे काचेचा. तर वरती हॉलमध्ये आलो असता संपूर्ण हॉलमध्ये आपल्याला पी ओ पी केलेली दिसेल आणि एक चार बाय सहाची खिडकी आहे. फ्रंटला हा दरवाजा दिलेला आहे आणि या रूममध्येच अटॅच केलेला आहे टॉयलेट बाथरूम. बघू शकता जे बाथरूम आहे ते पण एक वेस्टर्न पद्धतीचं आहे आणि बाथरूममध्ये पण पी ओ पी केलेली आहे. तर अशा प्रकारे हे टू बी एच के घर सातशे एक्केचाळीस स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये आहे. या घराची दिशा उत्तरमुखी आहे आणि या घराची किंमत एकतीस लाख रुपये इतकी ठेवली आहे.